मराठी गाणी आपण जर 70 आणि 80च्या दशकातील मराठीगाणी ऐकली ना, खूप कर्णमधुर आणि श्रवणीय अशी गाणी होती. विशेषतः ग. दि. माडगुळकर, जगदीश खेबुडकर, दादा कोंडके, शांताराम नांदगावकर असे अनेक अप्रतिम गीतकार, तसेच अशोक पत्की, हृदयनाथ मंगेशकर, अनिल अरुण, राम लक्ष्मण, राम कदम असे अप्रतिम संगीतकार होते. तर ह्या गाण्यांमध्ये आणि आत्ताच्या गाण्यामध्ये मला कंपॅरिझन नाही करायचं आहे, कारण आत्ताही अजय अतुल, अमित राज अशा प्रकारची अनेक चांगली मंडळी संगीतकार आणि गीतकार म्हणून खूप चांगलं काम करत आहेत. पण मला वाटतं जर 70च्या आणि 80च्या दशकातील गाणी ही हिट्ट आणि एव्हरग्रीन होण्यामागं जे कारण आहे ते म्हणजे त्या गाण्यातील भाषा जी आहे ना, ती प्रचलित बोलीभाषा आहे. म्हणजे साधे सोपे अस्सल गावरान मराठी शब्द आणि वाक्यांची रचना आहे. आणि आत्ताच्या गाण्यांमध्ये, म्हणजे सर्वच गाणी असं म्हणणार नाही मी, काही प्रमाणात गाणी अशी आहेत की ज्यामध्ये शुद्ध शब्द खूप वापरले जातात. याचा अर्थ शुद्ध शब्द गाण्यात वापरू नये असं नाही म्हणणार मी, शुद्ध शब्दही असावेत, पण ज्यावेळी एखादी गोष्ट मनाला भिडते ना, तर ती साध्या सोप्या सिंपल भाषेमध्ये असावी. आणि गावरान म्हणजे जे आपण बोलीभाषा आहे, आपण मित्रांशी बोलतो आहे, इकडं तिकडं बोलतो आहे, असं गप्पा मारतो आहे, ती जी भाषा असते ना आपली, त्या भाषेमध्ये जे एक गोडवा असतो तो गोडवा शुद्ध भाषेमध्ये फारसा फील होत नाही. त्यामुळं जी पूर्वीची गाणी जी मी आता सांगितली त्यामध्ये एक गोडवा होता, कारण ती साधी भाषा होती, सिम्पल्स जे आपण रुटीन बोलतो आहे ते वर्ड होते सगळे. असं ग्रॅमॅटिकली व्याकरणदृष्ट्या चांगले असलेली किंवा असे स्वच्छ शब्द असे फारसे नसायचे आणि त्यामुळं ती मनाला भिडत होती. आत्ताही चांगली गाणी बनतात, मी नाही असं म्हणत नाही. म्हणजे असं जे असं मगाशी सांगितलं की अनिला आपलं अजय अतुल असून देत किंवा दुनियादारीची गाणी ही माझी फेवरेट गाणी आहेत, अतिशय छान गाणी. पण भरपूर अशा प्रमाणात गाणी तयार व्हावी जशी 70-80च्या दशकात झाली होती, की जी गाणी श्रवणीय आत्ताची असतातच, पण एव्हरग्रीन म्हणून जी टिकावीत की वर्षानुवर्ष आणि 30-40 वर्षांनी जरी ऐकली गाणी तरी ती तुम्हाला तितकाच आनंद देतील, अशा पद्धतीची गाणी जर बनवायची असतील तर त्यामध्ये साधी सोपी भाषा वापरणं आणि जी रुटीन भाषा आहे, ग्रामीण भाषा आहे, त्या ढंगाची भाषा वापरणं, अशा वापर जर गीतकाराने जास्त प्रमाणात केला तर मला वाटते गाणी अधिक श्रवणीय आणि लोकांना अतिशय आवडायला लागतील. Thank you.